सगळ्यांना नमस्कार. आजचा व्हिडिओ जो आहे तो मी ह्यासाठी बनवतो आहे कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, आपला रेड सॉईल स्टोरीजचा शिरीष आपल्या सगळ्यांना एक तारखेला संध्याकाळी निघून गेला आणि त्यानंतर दोन तारखेला सकाळी दहाच्या सुमारास त्याचं मैत घरी आणण्यात आलं आणि त्यानंतर दोन अडीचच्या दरम्यान अंत्यसंस्कार झाले. कुठून सुरुवात करू आणि काय सांगू काही समजत नाही. फक्त हा व्हिडिओ त्यासाठी बनवते कारण त्यानंतर मलाही खूप मेसेज आले, कारण खूप जणांचे कॉल येऊन गेले, खूप अजूनही मेसेज यायचे मी बघितलेच नाही. आणि शिरीष, पूजा आणि त्याचा संपूर्ण परिवार, आम्ही त्यांच्या खूप जवळ होतो. आमचं वरचेवर भेटणं असायचं, फोन कॉल्स असायचे, कामाच्या प्लॅनिंग्स असायच्या आणि पूजा माझी मानलेली बहीण आहे, त्यामुळे आमची बॉन्डिंग खूप चांगली होती. गतहारीच्या दोन दिवस अगोदर कदाचित त्याला ॲडमिट केलेलं. त्याला ड डोकेदुखीचा त्रास अधूनमधून होत राहायचा असं ऐकण्यात आलं आहे. आणि डॉक्टरांचा सल्ला होता की नाही, मे बी मायग्रेन वगैरे असेल किंवा लॅपटॉप वगैरे जास्त काम करतोस, एडिटिंग करतोस, त्यामुळे कदाचित दुखत असेल असं तो पेनकिलर वगैरे खाऊन क्लिअर होत होता. अचानक त्याला चक्कर आली आणि तो चार तास बेशुद्ध झाला. मग त्याला फिट आली म्हणून त्याला गोवा मेडिकल कॉलेज बांबोळीम तिथे ॲडमिट करण्यात आलं आणि मग कळलं की त्याला ब्रेन ट्यूमर होता. त्याच्यावर शस्त्रक्रिया झालेली, नॉर्मल वॉर्डला आणलेलं. डॉक्टरांनी सांगितलेलं सहा एक महिने किंवा वर्षभर तो रिकवर होईल, पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं आणि अचानक त्याची कंडिशन खराब झाली आणि तो आपल्यातून निघून गेला. मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करेन, आपण सगळ्यांनी प्रार्थना करूया की पूजा, श्रीजा, त्यानंतर शिरीषचं आणि पूजाचं संपूर्ण परिवार या सगळ्यातून सांभाळून आणि ताकद लावून बाहेर येवो आणि त्यांचं मन घट्ट होऊ दे. कारण मी पूजाला काल भेटलो तेव्हा तिची अवस्था खरंच बिकट होती, खूप भयानक रडत होती. संपूर्ण विश्व संपल्यावर माणसाची काय हालत होते तसंच झालं तिचं. इवन मी, श्वेता, आम्हीसुद्धा अजून तसे धक्क्यातच आहोत, पण थांबून चालणार नाही, पुढे जावं तर लागेल. एवढीच विनंती आहे, सगळ्यांनी प्रार्थना करूया शिरीषच्या आत्म्याला शांती लाभो आणि जसं प्रेम आत्तापर्यंत त्यांच्यावर करत राहिलात, होप सो याच्या पुढेही तसंच तुम्ही प्रेम आणि ती ताकद पूजाला द्याल आणि तिला ह्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. बस एवढंच.
तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आयुष्य खूप क्षणिक आहे, आत्ता आहे आत्ता नाही. तरी मी या व्हिडिओतून एकच सांगेन, माझ्याकडून कधी कोणाचं मन दुखावलं गेलं असेल, माझ्याकडून कधी काही चूक झाली असेल तर मला ती मोठ्या मनाने माफ करा, माझी ती चूक जर कधी झाली असेल तर. कोणाचाच विश्वास नाही राहिला आता. काळजी घ्या.